श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1493व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण चतुर्थी, सोमवार, दिनांक 27 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 17/8/1991, बैठक क्रमांक 139. परमपूज्य सद्गुरूंनी गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक 26/7/1991 रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वाद त्याच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात की आज गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही हा सर्व विचार केला पाहिजे. आपल्याला जास्तीत जास्त सहवास कसा घेता येईल, दोन शब्द कसे ऐकायला मिळतील, ते दोन शब्द ऐकून आपल्याला समाधान कसं करता येईल. तुम्ही ऐहिक सुखाचा जो जो अनुभव घ्यायला जाल, ऐहिक सुखाची मूळ लक्षणं अशी आहेत की एकदा अनुभवलं की पुन्हा पुन्हा अनुभवावे लागते. ऐहिक सुखाचं अगदी वैशिष्ट्य आहे, फक्त पहिल्यांदा अनुभव घेण्यासाठी मात्र अतिशय गडबड चाललेली असते. एकदा चव घेतली की पुन्हा त्याची चव घ्यावी असं सुद्धा वाटत नाही. पण पारमार्थिक जीवनामध्ये ज्या आपल्याला निरनिराळ्या सवयी लागलेल्या असतात, निरनिराळे विचारांमध्ये दोष उत्पन्न होतात, आपल्या विचाराला उत्तम प्रकारची गती येत नाही, त्याला कारण आपल्यातील दोष असतात आणि ते दोष घालवण्याची शक्ती ह्या गुरुचरणांजवळ असते. परमेश्वर हा सर्वात मोठा आहे यात शंका नाही. त्याच्या शक्तीशिवाय काहीही होऊ शकत नाही हे मला सुद्धा माहिती आहे. पण त्यांनी जी गुरुपरंपरा निर्माण केली ती परंपरा यासाठीच की तुम्ही यांचं ऐकलं तर तुमचं भलं होणारच आहे, पण यांच्या सहवासाने किंवा यांच्या दर्शनानेही तुमचं चांगलं होणार आहे. तेव्हा सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्या भावना आपण सांभाळल्या पाहिजेत. आपल्या भावनांना तडा जाईल असं आपण मुळातच दुसऱ्याशी वागू नये. आपल्या भावना सांभाळा, आपल्या श्रद्धा सांभाळा. आता आपल्याला जो अनुग्रह केलेला आहे तो अनुग्रह लक्षात ठेवा आणि जास्तीत जास्त सेवेसाठी तत्पर राहा.
आजचा जो दिवस आहे तो गुरुदर्शनापेक्षा गुरुभेटीचा दिवस आहे. दर्शनाचा तर लाभ होतोच, प्रत्येकाला चरणावर डोकं ठेवायला मिळालं. अहो, हा गुरुभेटीचा दिवस आहे. या भेटीला सुद्धा आपण पात्र आहोत की नाही, मी अनेक वेळा अनेक बैठकीत सांगितलं आहे. प्रत्येकाने पावित्र्य सांभाळावं, जास्तीत जास्त पावित्र्य सांभाळण्याचा प्रयत्न करावा. मी जो तुम्हाला उपदेश करतो तो तुम्हाला अनुग्रहित करून घेता आला पाहिजे. काही वेळा असं होतं की मी उपदेश करतो तो तुम्हाला अनुग्रहित, मी उपदेश करीत असतो तुम्ही तेवढ्या पावित्र्याला पात्र ठरत नाही, विसरून जाता. अहो, मातीच्या भिंतीला चिखल जर मारायचा असला तरी आधी पाणी मारावंच लागतं, मग चिखलाचा गोळा मारा, पटकन बसतो. कोरड्या भिंतीवर चिखलाचा गोळा मारला तर तो आहे ती माती घेऊन खाली येईल. पण जेवढे जेवढे तुम्ही माझे शब्द आठवाल, पावित्र्य सांभाळाल, या गुरुदर्शनाची तुम्हाला ओढ लागली पाहिजे. तुम्हाला बाकीचं काही कर्तव्य नाही. तुम्ही ही कोणी कुरकुर करता कामा नये. आम्ही गेलो, आमच्याशी बोलले नाहीत. प्रत्येकाकडे बघून हसायचं जर मी ठरवलं तर रोज संध्याकाळी बेशुद्ध पडायची शक्यता आहे. तेव्हा मी बेशुद्ध पडणार नाही, मला त्रास होणार नाही. मी बोललो न बोललो काहीही करो, तुम्हाला काही त्या व्यक्तीशी कर्तव्य नाही. बोलले उत्तम, नाही बोलले त्याच्याहून उत्तम. हे लोक कसे असतात? ह्या लोकांचा मूळ स्वभाव आहे तो आनंदी असल्याचा, ह्यात काही शंका नाही. पण दुसऱ्याच्या चिंतेने इतके व्यग्र झालेले असतात, काय सांगू, काही विचारता सोय नाही. आता प्रत्येकाला काय सांगत बसायचं का की अमक्याची इतकी चिंता आहे, तमक्याची इतकी चिंता आहे. तुम्हाला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. जायचं, साष्टांग नमस्कार करायचा, बोलायचं, बोलले उत्तम, नाही बोलले उत्तम. आज एवढा जरी लाभ तुम्हाला झाला तरी तुमच्या दृष्टीने तो पुरेसा आहे. यापेक्षा जास्त काही करायची गरज नाही. सेवेला तत्पर राहत जा, सेवा करत जा. त्यांचं मन आपल्यामुळे कसं प्रसन्न होईल हे पाहत जा. आपल्यामुळे ह्यांना काहीही त्रास होणार नाही याची काळजी घेत जा. बाकी गुरुदर्शनामध्ये, गुरुसेवेमध्ये हेच सांगितलं आहे. नाहीतर तसा विचार केला तर गुरु हे जे स्वरूप आहे ते भगवंताचे स्वरूप आहे. नाहीतर तसं स्वरूप मानवी जीवनाला निर्माण होण्याची शक्यता नाही. काही लोक अशी कल्पना करतात की नाहीतरी हे मानवच आहेत, आपणही मानवच आहोत, ते आपल्यापेक्षा श्रेष्ठ कसे असू शकतील, असे म्हणणारे काही मूर्ख लोक असतात. पण ते तसं नाही. ज्या गुरूंमध्ये ईश्वराचे रूप पाहायला सापडतं ते खरंच ईश्वर.
जे कापडाचं दुकान चालवतात ते गुरु नसतात. काही ठिकाणी असे निरनिराळे गुरु असतात. मला काही त्यांना नावं ठेवण्याची गरज नाही. ज्या गुरूंना या रूपात प्राप्ती झालेली आहे, सगळं चैतन्य त्यांच्या ठिकाणी आलेलं आहे, तेच गुरु. बाकीचे असतील ते सत्पुरुष असतील. आणि ब्राह्मणाशिवाय कोणालाही गुरु करू नका. वर्णानाम ब्राह्मणो गुरु असे वेदस्मृती सांगते. मी ब्राह्मणच आहे हे लक्षात ठेवा, नाहीतर माझ्या अंगावरचे कपडे बिपडे बघून हे कोणीतरी राजे रजवाडे असतील असं वाटायचं, पण तसं काही नाही. त्या वेदमूर्तींच्या परंपरातील मूर्ती आहे ही. त्याच्याशिवाय काही त्यांनी ह्या गोष्टीचा एवढा ध्यास घेतलेला नाही.
ही माणसं जन्माला येतानाच त्या रूपाने येतात आणि आल्यावर मोठं रूप धारण करून सर्वसामान्य माणसांना आपल्यामध्ये सामावून घेतात.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचं. आता मी जो तुम्हाला उपदेश केला तो पुन्हा पुन्हा आठवून ठेवा. काही लोक काय करतात, लिहून घेतात आणि घरी गेल्यावर वह्या ठेवून देतात. काही लोक टेप करून घेतात आणि तो टेप हरवला म्हणून सांगत येतात. आता कुठं कुठं पाहू मी, म्हटलं सापडेल.
काही क्षुल्लक क्षुल्लक कारणावरून त्यांच्याकडे येत जाऊ नका, कोणी रागावू नका.
तुमच्या प्रत्येकाच्या
तुमच्या प्रत्येकाच्या घरात या व्यक्तीचे चित्र आहे, तिथे जरी प्रार्थना केली तरी काम व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर चित्र घरात असल्यामुळे घर सांभाळायला सांगू नका,
नाहीतर आम्ही बाहेर जाऊन येतो. तेव्हा हे न होता या व्यक्तीची पूजा कशी करता येईल, हिच्या भावना कशा सांभाळता येतील. तुम्ही भक्तीनं एकदा पूर्णत्वाला गेलात की आपोआप घडायला लागेल. मी जाणती व्यक्ती आहे, पण फोटोजवळ कोणी काय प्रार्थना करेल याचा भरोसा नाही. अगदी खरोखरच सांगतो, 4 दिवस गावाला चाललो काय
असं काही न करता तुम्ही प्रत्येकजण पूर्णत्वाला जा, म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या अनुभवाला येतील. आता इथे बसणाऱ्यांना असं वाटत असेल की यांना कसं कळलं कुणास माहिती, पण ही खरी घटना आहे. मी हे जे बोलतो हे खोटं नाही. प्रत्येकजण असा आहे, काही काही चाललेलं असतं त्यांचं.
माझे आशीर्वाद, माझी शक्ती तुमच्या पाठीशी आहेच. भगवंतही तुम्हाला त्याच्या रूपामध्ये सामावून घेईल.
तुम्ही त्याच्या सेवेत तत्पर राहा, तुम्हा सर्वांचं कल्याण होईल असे आशीर्वाद देतो.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.